बारा जुलै रोजी nagpurमधील शंकरनगर येथील साई सभागृहात मीरा आणि कबीर भक्तीपासून मुक्तीपर्यंत हा संगीतमय कार्यक्रम आयोजित केला जाईल. उपज म्युझिकल क्रिएशन्सने हा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी साडेसहा वाजता सुरू होईल. तसेच संगीतमय कार्यक्रम संत कबीर आणि मीराबाई यांच्या रचनांवर आधारित असेल.
आमची संस्था आहे उपज म्युझिक क्रिएशन्स. हा प्रोग्राम आम्ही बारा जुलै शनिवार evening six thirty P M Sai ऑडिटोरियमला घे घेत आहोत. त्याच्यात कसं म्हणजे कबीर आणि मीरा यांच्या लिटरेचरबद्दल हा कार्यक्रम असणार आहे. याच्यातमध्ये private compositions plus western fusion and old classical traditional music सगळं आम्ही याच्यात समावेश करणार आहोत. या प्रोग्राममध्ये तरी आम्हाला जास्तीत जास्ती लोकांची संख्या उप- अ, अपेक्षित आहे, कारण की हा एक युनिक प्रोग्राम आहे आणि हा कधीच nagpurात झाला नाही आहे याच्या अगोदर. हा पहिल्यांदा nagpurात होतो आहे. nagpur के top class musicians, top class singers, talented young artist इसमें रहने वाले हैं. इस प्रोग्राम की विशेषता मतलब इसमें कथक प्रस्तुति भी रहने वाली है, निवेदन रहने वाला है हिंदी में और बहुत कुछ नया अ, लेके हम संकल्पना हम आपके सामने आने वाले हैं बारह तारीख को.
कबीर आणि मीराला घेऊन कार्यक्रम करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे असा की दोघंही भक्तिमार्गाचे पाईक असूनही आपला सगळा संसार सांभाळून, घरदार सांभाळून त्यांनी भक्तीपासनं मुक्तीपर्यंतचा प्रवास अगदी अस्खलितरित्या केलेला. त्याच्यामुळे कबीर आणि मीरा आम्ही ठरवलं की यांच्यावर कार्यक्रम करायचा आणि या माध्यमातनं आज समाजात जी काही अस्वस्थता निर्माण होते आहे, लोकं एकमेकावर अग्रेसिव्ह होतात, लहान लहान कारणावरनं भांडतात, चिडतात, तर अशा सगळ्या गोष्टींना कुठेतरी एक आळा बसावा त्यासाठी एक सांगीतिक चळवळ आपण म्हणू शकतो. या कार्यक्रमात आमच्यासोबत nagpurातील सुप्रसिद्ध कलाकार असतील आहे. आपण सगळ्यांनी आवर्जून या कार्यक्रमाला यावं. मुख्य उद्देश म्हणजे असा की आम्ही nagpurचे यूथ आहोत आणि आम्ही लोकांनी ही संकल्पना लोकांपुढे मांडायचा प्रयत्न केला आहे पहिल्यांदाच. त्याच्यामुळे जे मोठे लोकं असतील त्यांनी जर येऊन आम्हाला कार्यक्रमात येऊन जर आम्हाला आशीर्वाद दिले तर आम्हाला बरं वाटेल. त्यामुळे आपण सगळ्यांनी कार्यक्रमात यावं.